तुळजाभवानी आईचा उदो उदो. तर आज बघणार आहे आपण नवरात्री स्पेशलमध्ये उपवासाचे मेंदूवडे. अगदी सोपी अशी रेसिपी आहे, तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले आहे आपण 1 वाटी साबुदाणा आणि 1 वाटी घेतली आहे भगर आणि त्याला छान फिरून घेणार आहे. एक पीठ आपण तयार करून घेणार आहे. बघा, आता हे पीठ काढून घेणार आपण एका बाउलमध्ये. बघा, आता यामध्ये टाकणार आहे आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स. सगळे इन्ग्रेडियंट्स आपण आपल्या टेस्ट अकॉर्डिंग टाकायचं आहे. मी ओबडधोबडच टाकलेलं आहे बघा, मोजून मापून टाकलेलं नाही आहे. आता टाकलेलं आपण त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, आंबट दही, सोबत टाकणार आहे आपण चवीनुसार मीठ, जिरं आणि कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्ही खात असाल तर नक्की टाका, नाहीतर तुम्ही स्किप पण करू शकता. सोबत टाकणार आहे आपण हिरवी मिरचीची पेस्ट. तर आपल्याला तिखट आपल्या टेस्ट अकॉर्डिंग टाकायचं आहे. आणि बटाटा टाकणार आहे आपण बॉईल मस्त कुचकरून टाकलेला आहे. सर्व इन्ग्रेडियंट्स मस्तपैकी आपल्याला चोळून चोळून एकजीव करून घ्यायचे आहे. बघा, छान आता आपलं मिश्रण एकत्र झालेलं आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहे थोडंसं पाणी. आपल्याला पाणी अगदी टाकायचं नाही, पण थोडंसं शिंपडूनच घ्यायचं आहे आणि छान असा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे बघा. आणि हा गोळा आपण झाकण ठेवून मस्तपैकी 10 मिनिटासाठी रेस्टला ठेवणार आहे. तोवर करणार आहे आपण मेंदूवड्यासाठी चटणी. त्यासाठी घेतला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट, शेंगदाण्याचा कूट, दही घेतलेला आहे आणि खोबरा खीस घेतलेला आहे. तुम्ही वाटलंच तर सुकं खोबरं खिसून पण घेऊ शकता. थोडंसं मीठ घेतलेलं आहे. पाणी टाकून मस्तपैकी आपण चटणी फिरवून घेतलेली आहे बघा. आता चटणीमध्ये टाकणार आहे आपण तडका. त्यासाठी तेलामध्ये टाकलेला आहे आपण सुकी लाल मिर्च, कढीपत्ता आणि जिरं. आता हे तेल टाकणार आहे आपण आपल्या चटणीमध्ये आणि मस्त मिक्स करून घेणार आहे. आणि आता आपलं पीठ पण छान मळलं होतं, म्हणजे मुरलं होतं. आता याचे करणार आहे आपण वडे तयार. बघा, अगदी सोपी अशी रेसिपी आहे. छान आपल्याला मेंदू वडे तयार करून घ्यायचे आहे बघा. अशाच पद्धतीने मी माझे बाकीचे वडे पण छान तयार करून घेतले होते. आणि तेल साईडला मी गरम करायला ठेवलं होतं. तर आपल्याला सुरुवातीला तेल छान गरम करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला मंद आचेवर आच कमी करून मेंदू वडे छान तळून घ्यायचे आहे, कलर चेंज होईपर्यंत. बघा, मस्तपैकी मेंदूवडे तयार झाले आहे बघा, तेलामध्ये सुटलेले पण नाही आहे. अगदी सोपी अशी रेसिपी आहे, तर एकदा तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. बघा किती छान असा कलर आलेला आहे आपल्या मेंदूवड्याला. बघा, छान असे आपले मेंदूवडे तळले गेले आहे मस्तपैकी. बघा, बाकीचे मग मेंदूवडे पण छान असे तळून घेतलेले आहे. होती की नाही सोपी रेसिपी? तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल. माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. बघा, छान असे मेंदूवडे तयार झालेले आहे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन आणि सोप्या सोप्या रेसिपींसोबत. तुळजाभवानी आईचा उदो उदो.